गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडू बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात 4 चमचे तुपात झटपट तयार होणारे गोविंद लाडूची रेसिपी पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. 1.5 वाटी जाड पोहे, 1 वाटी गूळ, पाऊण वाटी खोबरं घेतले, पाऊण वाटी शेंगदाणे, मगजबी, तीळ घेतले, सफेद तीळ, खसखस, वेलची पावडर, ड्रायफ्रूट आणि सुंठ पावडर. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये हे जाड पोहे अगदी मंद गॅसवर भाजून घेऊया. हे पोहे आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे आहेत. पोहे कृष्णाच्या खूप आवडीचेच आहेत, त्याच्यामुळे आपण पोह्यापासून बनवणारे लाडू बनवणार आहोत. आता आपले हे पोहे असे कुरकुरीत भाजून झालेले आहेत. पोहे चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. 1.5 वाटी पोहे तर मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण मंद गॅसवर चांगले असे भाजून घ्यायचे, खमंग असे. खमंग भाजले की त्याचा कच्चेपणा लागत नाही आणि 5-7 मिनिटात पोहे शेंगदाणे सर्व असं भाजून होतं. आपले शेंगदाणे पण असे भाजत झालेले आहेत. बघा त्याची साल सुटली की नाही. साल सुटली, 2 मिनिटं ठेवलं तर आपले भाजून झालेले आहेत. आता हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं पण मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. हे अगदी 2 मिनिटातच भाजून होतात हा सुकं खोबरं. खोबऱ्याला तांबूस कलर येईपर्यंत असं खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे ते कसं खवट लागत नाही ना, तर खोबरं खवट लागतं ना कधी कधी, म्हणजे चांगलं असं तांबूस कलरपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा आता आपलं तांबूस कलर आलेलं आहे, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊ. आता त्याच्यामध्ये मी सफेद तीळ टाकलेले आहेत. सफेद तीळ पण असे तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी 2 मिनिटात ते भाजून जातात. त्याच्यातच मी खसखस टाकलेली आहे. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता थोडंसं अगदी 2 थेंब मी तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही भाजून घ्या. हे माझ्याकडे काजू, बदाम आणि काळे मनुके होते आणि मी थोडेसे ते आपले कलिंगडाची बी येते ना ती टाकलेली आहे मगच. ते पण मी असं थोडंसं भाजून घेतलेलं आहे सर्व. आता आपलं भाजून झालेलं आहे सगळं. आता हे सर्व साहित्य मी संपूर्ण थंड करून घेतलेलं आहे. मग ते आता मिक्सरला लावायचं. शेंगदाणे सोडून बाकी सगळं साहित्य एकत्र करून मिक्सरला लावून घ्यायचं. सगळं मिक्स करायचं आणि थोडं थोडं जेवढं भांड्यात बसेल थोडं थोडं तेवढं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक करताना मिक्सर एकदम भरभर फिरवायचा नाही, अगदी चालू बंद चालू बंद करून हे बारीक करून घ्यायचं. आता मी शेंगदाणे घेते. शेंगदाणे पण थोडं एकदा असं बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी सालीसकट घेतले, तुम्हाला सालं काढायचे असेल तर काढून घ्यायची. आता ह्याच्यात मी ते शेंगदाण्याबरोबर गूळ पण टाकलेलं आहे.
गूळ शेंगदाणे पण मी बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरला. आता हे सर्व साहित्य परत एकत्र करून घ्यायचं. आपण पहिलं साहित्य जे बारीक केलं होतं ते आणि हे गूळ शेंगदाणे सर्व असं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा असं आपल्याला एकदा मिक्सरला काढून घ्यायचं हे सर्व साहित्य, म्हणजे कसं एकत्र व्यवस्थित एकजीव होतो ना. आता आपण हे सर्व साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, वेलची पावडर टाकायची, सुंठ पावडर टाकलेली आहे. मी वेलचीबरोबर थोडं जायफळ पण घेतलं होतं. ते सर्व टाकून परत सगळं साहित्य मिक्स करायचं. तुम्हाला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं असेल तर करून घेतलं तरी चालेल, पण मी असंच वरतून टाकलेलं आहे. आता ह्याचा एक मी लाडू करून बघते, पण तो लाडू मला खूपच कोरडा वाटला म्हणून मी त्याच्यामध्ये आता तूप गरम करून टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मी कढई एक घेतले, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घेणार आहे. आता आपले तूप गरम झालेलं आहे. आता आपण त्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत सर्व मिक्स करायचं. परत सगळं मिक्स, तूप गरम होतं ना म्हणून थोडं चमच्याने असं मिक्स करून घेतलेलं आहे. मी लाडू वळून बघितला, मला थोडं तूप कमी वाटलं म्हणून मी परत 2 चमचे तूप टाकलं होतं वरतून. हे एकूण 4 चमचे मी तूप टाकलेले आहे. आता हे मी लाडू वळून घेते. हे छोटे छोटे असे माझे ह्या साहित्यामध्ये 11 लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू खूपच पौष्टिक असतात. ह्या जन्माष्टमीला कृष्णाच्या आवडीचे लाडू तुम्ही एकदा करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.